नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो बेडगाला. 1,11,000 रुपयाचं मैदान होतं आणि या बेडगाच्या मैदानात मित्रांनो सावकार केसरी चेअरमन केसरीचा किताब होता या मैदानाला.
ए पुढे रे, पुढे ए संतोष कुठे गेलं?
आणि ह्या किताबात ह्या मैदानाला एक नवीन जोडी आज आपल्याला बघायला मिळाल्या जनरल गटात.
संतोष कुठे आहे? अरे संतोष कुठे रे?
तर मित्रांनो ही कुठली जोडी आहे? प्रकाश पाटील यांचा दानवाड काळ म्हणजेच पाखऱ्या आणि अजिंक्य दादा कोपार्डे लिंगनूर यांचा राजा ना राजा. ही गाडी एक झाली आहे. या गाडीत गाडीवान 96 रुपये होते. दोन्ही पण मालक आज आपल्यासोबत आहेत आणि दोन्ही पण चेहरा आपल्याला नवीन आहेत. तर बघूया मित्रांनो कसं झालं आजचं मैदान. अजिंक्य दादा नमस्कार.
नमस्ते.
आजच्या या मैदानाबद्दल काय सांगाल, कसं झालं मैदान?
मैदान हे अतिशय रास्त झाले.
हा
पंच कमिटीने जसं बोललो होतं तसंच करून दाखवले.
बरोबर.
वरून दोन नव्हते तरी सुद्धा म्हणजे पंचांनी अतिशय पारदर्शकपणे मैदान करून दाखवले.
हा ठीक आहे. आज दादा तुम्ही या क्षेत्रात बरेच दिवस झाला आहे, तर देखील आज बऱ्याच दिवसांना तुम्ही जनरल अ गटात पहिल्या नंबरचा मान मिळाला तुम्हाला दानवाड काळाच्या पहिला दानवाड काळासोबत, तर त्याबद्दल काय सांगाल या आनंदाबद्दल?
हा नाही, मागच्या वर्षी ममदापूर केसरला आपला सम्राट पण पळत होता बटलर काय, मग त्यानंतर आजच जनरल म्हणजे प्रथम क्रमांक आहे आमचा.
बरोबर. हा म्हणजे एक वर्षाच्या
एक वर्ष म्हणजे एक 12-13 महिने झाले बाकर.
या एवढा मोठा गॅप पडण्यामागचं काय कारण, काय म्हणजे काय तुम्ही अभ्यास केला?
त्या बैलाचा आमचा मागचा पाय क्रॅक झाला होता, म्हणजे तो कधी आम्ही खटकाला काय वगैरे दिलं नाही, आपल्या अजून आहे तसा बैल आहे तो.
हा बर बरोबर.
म्हणजे त्यानंतर आमचे म्हणजे बैल घ्यायची इच्छाच होती खरं सांगायचं म्हणजे.
हा
मग पोरांच्या आग्रहा खातीर अनेक बैल घ्यायला ठरला.
बर
मग रावण घेतला, रावणला बी जरा थोडा शारीरिक प्रॉब्लेम असल्यामुळे थांबवला आणि परत दुसरा बैल परवाची नवीन खरेदी काय म्हणजे आम्ही माझे भाऊ माने ब्रदर्स आम्ही सगळे मिळून काय असेल ते विचार पूर्व करतोय आम्ही.
हा बरोबर बरोबर
मग हा बैल परवा शिरूरला एक झाला बाबादारांच्या गावामध्ये यात्रेमध्ये, आणि आज बेडगला एक झाला.
बरोबर बरोबर. ठीक आहे. आणि ह्या राजाबद्दल आणि पाखऱ्याबद्दल ह्या जोडीबद्दल काय सांगाल, कशी पाहिली याची जोडी?
ही गाडी अतिशय घटनेने पाहिली.
हा
गाडीबद्दल म्हणजे हलून पण गाडी दोनदा पडलेली, फिरायला पण गाडी अक्षरशः एक संपायला हरण्याच्याने जशी ह्याची गाडी फिरली तशी आता कलर गाडी फिरली.
बरोबर. हा
अशी मी आता एक वर्षभर गाडी फिरली भेटली कलरला अशी गाडी एवढी म्हणजे गाडी स्पीडवर भयानक होता.
अतिशय म्हणजे मनसोक्त आणि मनासारखी आजचं झालं.
हो, आणि बैल एकमेकांना संवाद घेत पडले, म्हणजे एक कमी जास्त कमी जास्त करत.
ठीक आहे.
हा
आणि या गाडीत शानूबाई गाडीवान होते, पुराणा खिलाडी म्हणून त्यांची चांगली ओळख आहे या क्षेत्रामध्ये आणि टॉपचा गाडीवान आहे.
हा
त्यांच्याबद्दल काय सांगाल, आज कशी त्यांनी गाडी आणून दाखवलं, कौतुक त्यांच्याबद्दल, त्यांच्या आज कलाकौशल्याबद्दल काय सांगाल?
शानरूप भाईंच्या बद्दल काही बोलावं तिथंच कमी आहे.
हा
त्या दिवशी त्याने मला बोललेले की गाडी ही एकच करतो म्हणून सांगितलेली त्याने.
बरोबर
आणि मला म्हणजे माझ्या दोघा मित्रांना माहित होतं की हा पायरा झालाय, बाकी कुणाला काय तू बोलू नकोस, माझं मी ही गाडी तू तू म्हणजे मला पण भरपूर पण होते पायऱ्यासाठी, हाही जोडणा करून मी गाडी हे करतो, ही मला त्याने खात्री दिली अगोदरच
बरोबर. हा हा बर ठीक आहे. आणि ते त्यांनी शब्द पूर्ण करून दाखवला.
पूर्ण करून दाखवले.
ठीक आहे दादा, या तुमच्या आनंदाबद्दल खूप खूप धन्यवाद तुम्हाला. दादा आज आपल्यासोबत प्रकाश दादा आहेत. प्रकाश दादा म्हणजे दानवाड गाळ्याचे मालक. तर दादा, तुम्ही काय सांगाल, आजचं मैदान कसं झालं?
मैदान अगदी व्यवस्थित पार पडलंय, अगदी व्यवस्थित झालं मैदान आणि गाडी पण चांगली पडली आज, वेगानं पडली.
हा, बरोबर. आणि राजाच्या आणि पाखऱ्याच्या जोडीबद्दल काय सांगाल?
घटना चांगल्या याच्यात बैल म्हणजे एका वेगानं अगदी याच्यानं पडली, काही चूक न करता, फिरताना म्हणा, इथं सुटायला म्हणा, आत बाहेर न करता चांगली पडली गाडी.
हा हा, बरोबर बरोबर बरोबर. आता बरेच मैदान सगळ्या प्रेक्षकांनी आणि सगळ्या राऊंड क्षेत्रांना बघितलंय की बरेच मैदान सराटी चिमण्या आणि दानवाड काळ ही जोडी बघायला मिळाली.
बरोबर.
आज ही नवीन जोडी बघायला मिळाली आणि नवीन जोडी बरेच दिवसांना पहिल्यांदा नंबर झाली, एकचा मान मिळाला या जोडीला, तर त्याबद्दल काय सांगाल?
काय पडली गाडी व्यवस्थित पडली, पडल्याशिवाय गाडी एक होत्या.
हा, बरोबर आहे.
<laughs> मग गाडी व्यवस्थित पडली, गाडी अगदी घटनेत पडली.
हा हा, ठीक आहे. तर मित्रांनो, अतिशय चांगल्या पद्धतीनं पंच कमिटीने मैदान करून दाखवलं आणि या बैलांचं देखील कौतुक करण्यासारखं आहे, कारण की आज मित्रांनो जनरल गटात आपल्याला एक नवीन जोडी बघायला मिळाली, दानवाड काळप म्हणजेच पाखऱ्या आणि अजिंक्य दादांचा राजा, ही एक नवीन जोडी बघायला मिळाली मित्रांनो. तर मित्रांनो, अतिशय चांगलं मैदान झालं. अशीच एक मुलाखत घेऊन आपण परत एकदा लवकरच येऊया. धन्यवाद.